एकदम साध्या सोप्या पद्धतीत. कुणाकुणाला घावणे करायला जमत नाही, घावणे करताना चिकट होतात आणि व्यवस्थित बॅटर तयार नाही झालं की, त्यामुळे मी आज तुम्हाला आमच्या कोकणात कसे केले जातात घावणे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी आता काही साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवते. आणि त्यासाठी मी आता मोबाईल मी आधी सेट करून घेतलाय. तर आता मी घावणे करून दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी आता काय घेतलेले आहे, आज तुम्हाला मी मालवणी पद्धतीमध्ये घावणे दाखवणार आहे. तर हे बघा, मी हे गावठी तांदूळ घेतले. तुम्ही पाहिजे तर रेशनचे तांदूळ घेतले तरी चालतील, पण गावठी तांदळाचे घावणे खूप छान होतात. तर हे बघा, हे असे तांदूळ असतात. तुम्ही पाहिजे तर रेशनचे घेतलं तरी चालतील. आता हे आपल्याला काय करायचंय, हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे. तर मग मी हे दीड वाटी तांदूळ ह्याच मापाने दीड वाटी तांदूळ घेतले होते, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला हे चार पाच तासासाठी भिजत ठेवायचे. तर मी बाराच्या दरम्यान भिजत ठेवले होते. आता हे बघा, हे तांदूळ मी भिजवून घेतले. तर तांदूळ मी आता भिजत भिजवून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला ह्याचं पाणी काढून घ्यायचंय. तांदूळ चांगले व्यवस्थित मस्त असे भिजले गेले. आता ह्याचं मी पाणी काढून घेते. तर आता हे तांदूळ मी ह्याचं पाणी काढून घेतलंय. यासाठी आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर घावणे करायसाठी दीप्ती शेटकर, हाय मॅम, कशा आहात? आज मी घावणे करते मॅम. तर घावण्यासाठी मी आता एक मिक्सरचं भांडं घेतले. तांदूळ सुद्धा चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि चार पाच तासासाठी मी हे तांदूळ भिजत ठेवले होते. आता हे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे. तर ह्यासाठी मी गावठी तांदूळ वापरलेले, तुम्ही पाहिजे तर रेशनचे वापरले तरी चालतील.
तर हे तांदूळ आपल्याला किती वाटायचे तुम्हाला मी दाखवते. तर पहिले आधी आपण असंच हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे. हा दीप्ती मॅम मस्त ताई, तुम्ही बनवता ते डिश खूप छान असतात. अच्छा, thank you ma'am. तुम्ही बनवता की नाही कधी दीप्ती मॅडम? तर आता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आधी मी पाणी घातलेलं नाहीये याच्यामध्ये. हे आता पहिले असं भरडून घ्यायचंय आपल्याला. असंच लाईव्ह येत राहू. हा हा नक्की नक्की, तुमच्यासाठी नक्की येईल. आता हे बघा, हे थोडंसं मी फिरवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालायचंय. दीप्ती मॅडम तुम्ही कुठून बोलताय? अच्छा, तुम्ही बेळगाववरून बोलताय. अच्छा अच्छा अच्छा. मी सावंतवाडीमधून बोलते. माझं म्हणजे अं, असं असं हा हा अच्छा अच्छा. अजून काही मॅम बोलाल? काही प्रश्न वगैरे असेल तर विचारू शकता.
घावण्याचं झालेलं आहे. मी तर आता मी हे बघा झालेलं आहे. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला करायचंय. तर हे काढून घेते एका बाउलमध्ये. यामध्ये आपल्याला पाणी सुद्धा घालावं लागणार आहे, पण पहिला आधी आपल्याला तुम्हाला हे बॅटर दाखवते की एवढं पातळ पाहिजे ते. हे बघा, हे आता जाड आहे, तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते अजून. एक पेलाभर मी पाणी घातलेलं आहे, अजून थोडंसं घालते. हे मिक्स करायचंय. हे बघा, यामध्ये आपल्याला आता मीठ सुद्धा घालायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. हे बघा, गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आधीच गरम करायला. थोडंसं मी अजून पाणी घालणार आहे. लागलं तर घालूया आपण नंतर. तर हे बघा, ह्या पद्धतीमध्ये हे असं बॅटर पाहिजे बघा, समजलं, या पद्धतीमध्ये. तर आता घावण्याचं पीठ तयार आहे. आता आपण घावणे करून घेऊया. तर हे बघा, मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. हाय श्रद्धा मॅम, कसे आहात? तर आता तवा चांगला गरम झालेला आहे.
तर घावणे सोडताना लक्षात ठेवा, तव्यावर घालताना आपल्याला एक मिनिट, आता माझ्याकडे बिडाचा तवा नाहीये पण मी नॉनस्टिकच्या तव्यावर तुम्हाला करून दाखवते. बिडाचा तवा माझा खराब झालेला आहे. तर आता हे बघा, नॉनस्टिकच्या तव्याला पहिला आधी तेल लावून घ्यायचं चांगलं घावणे करताना आणि मग आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि हे आपल्याला घावणे घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते तसं आणि मग गॅस बारीक करायचा आहे. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. लक्षात ठेवा, घावणे घालताना आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर घावना घालून झाल्यानंतर आपल्याला बारीक गॅसवर एक दोन मिनिटं म्हणजे एक मिनिटं तरी आपल्याला असंच वाफेवर ठेवायचं झाकण लावून. हाय सुजाता मॅडम, कसे आहात? तर एक ताट घेऊन ठेवायचं आधीच, म्हणजे घावना चिकट होऊ नये ना त्यासाठी तुम्हाला मी आणि काही प्रश्न असेल तर विचारू शकता. तर आता हे बघा झालेलं आहे. आता मी झाकण काढते. लगेच पलटी करायचं नाही आपल्याला घावना. हे बघा आता झालेलं आहे. आपल्याला दोन्ही साईडनी घावना भाजायचा नाहीये. आमच्याकडे घावणे ह्या पद्धतीत केले जातात. तर पहिले दोन तीन घावणे तुटतातच, पण कसं आहे हे बघा, हा पहिला घावना मी तव्यावर घातलेला आहे त्याच्यामुळे थोडासा निघायला हे होतं, पण नंतर जे आपण बाकीचे घावणे करतात ते मस्त असे सुटले जातात. तर हा तुम्हाला बघा, आता हा घावना उचलायचा आणि ही बाजू आपल्याला अशा ताटावर ठेवायची आणि हा घावना होईपर्यंत तो घावना तसाच ठेवायचा आहे, नंतर तो आपल्याला फोल्ड करायचा. तर तुम्हाला मी दाखवते. आता दुसरा घावना सुद्धा मी एक, आता गॅस फास्ट करायचा आहे, लक्षात ठेवा, गॅस फास्ट करून तेल लावून घ्यायचंय तव्याला. कुठलाही नॉनस्टिकच्या तव्यावर करा किंवा बिडाच्या तव्यावर करा, सेम प्रोसिजर आहे.
हे बॅटर आहे तो असा मिक्स करून घ्यायचा, ढवळून घ्यायचा आहे बघा असा. आणि मग आपल्याला हे बघा हे बघा आता झाकण लावायचंय, बारीक गॅस करायचाय आणि तसं एक मिनिट अर्धा मिनिट तसंच ठेवायचं. आता हा थंड झाला की आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर हा घावना होईपर्यंत तो घावना तसाच ठेवायचा आहे. तर कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आज मी घावणे आणि चटणी दाखवते आमच्या कोकणातले स्पेशल. तर हा बघा आता हा घावना सुट बघा झालाय. आता हा असा फोल्ड करायचा. हे बघा हा पहिला घावना होता. हे बघा मस्त असं सडसडीत असं झालेलं आहे. हे बघा जरा सुद्धा चिकट नाही आणि आमच्याकडे कोकणामध्ये ह्या पद्धतीतच केले जातात घावणे. आता हा घावना तयार आहे. आता हे झाकण आपल्याला काढायचंय. लक्षात ठेवा, लगेच पलटी करायचं नाही घावना. झाकण काढल्यानंतर असा शेकून द्यायचा थोडासा आणि मग आपल्याला, आणि मी दुसऱ्या बाजूनी कधीही घावना भाजत नाही, एका साईडनीच. आमच्याकडे या पद्धतीतच घावणे केले जातात. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीत करतात घावणे म्हणजे किंवा डोसा याला काय बोलतात तुमच्याकडे? आता बघा मी पहिला घावना होता तो मगाशी जरा सुटायला हे होत होता, पण आता हे बघा लगेच सुटणार हे घावणे. हे बघा असे ह्या पद्धतीत हे घावणे करायचे तांदळाचे. जरा सुद्धा तुम्ही रेशनच्या तांदळाचे जरी केला तरी तसेच सेम होतात. गॅस फास्ट करायचा आहे. बघा परत तुम्हाला दाखवते. हे बघा तवा चांगला गरम करायचा तरच घावणे तुमचे व्यवस्थित होणार. जर तुम्ही बारीक गॅसवर केलात तर ते असे मध्ये मध्ये क्रॅक पडतात घावण्यांना आणि मग ते घावणे बरोबर लागत नाही. खूप छान. तुम्ही करता की नाही सुजाता मॅडम? सुजाता मॅडम तुम्ही कुठून बोलताय? आता हे बघा परत तुम्हाला मी दाखवते.
ह्या पद्धतीने. आणि मध्ये मध्ये जी गॅप असते ती आपल्याला असं थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं, झाकण ठेवायचं. हे बघा, अजून तुम्हाला कुठल्या मालवणी पद्धतीच्या रेसिपी बघायच्या असेल तर मला नक्की कमेंट करा. गॅस बारीक करायचा आहे. हे बघा, मस्त असे सडसडीत घावणे, जरा सुद्धा चिकट नाहीये, असे परफेक्ट होतात. व्यवस्थित तुम्ही बॅटर केलात ना तर नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा तुमचे घावणे खूप छान होतात. नाहीतर काही काही जण म्हणतात बिडाच्या तव्यावरच घावणे छान होतात. होतात बिडाच्या तव्यावर पण घावणे छान होतात, पण जर बिडाचा तवा नसेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा घावणे तुमचे छान करू शकता. आणि घावणे लक्षात ठेवा, एका साईडनीच भाजायचे, म्हणून त्यासाठी झाकण ठेवावं लागतं. झाकण ठेवून चांगलं वाफेवर ठेवावं, म्हणजे जास्तीत जास्त एका घावणाला एक दीड मिनिटं लागतो, जास्त घावना वेळ लागत नाही. आता हा घावना सुद्धा बघा थंड झालेला आहे, मी हा पण फोल्ड करून घेते. थोडा थंड करून नंतरच फोल्ड करायचंय. बघा, हे बघा, या पद्धतीचे घावणे. आणि जरा अजून हे थंड झाले की अजून मऊ होणार. दीप्ती मॅडम कुठे गायब झाल्या? श्रद्धा मॅडम प्लीज कमेंट करा, काय लाईक करा चॅनलला. आता हे झाकण काढायचंय आपल्याला, वाफेवर तसंच ठेवायचं, लगेच पलटी करायचं नाहीये. मी परत तुम्हाला सांगते, मी येऊ का वहिनी घावणे खायला? हो नक्की या. तुम्ही राहता कुठे पहिले ते तरी सांगा, मग नक्की या. कोकणात राहत असाल तर नक्की या. आहे मी. अच्छा अच्छा. श्रद्धा मॅडम तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की बोला. काय तुम्ही कुठून बोलताय श्रद्धा मॅडम? हे बघा, अशा या पद्धतीमध्ये हे घावणे सुटले जातात. आहे की नाही सोपी पद्धत घावणे करायची? आता गॅस परत फास्ट करायचंय. हे बघा, तुम्ही ह्या घावण्याच्या पिठामध्ये ना म्हणजे अजून एक तुमचा हा पदार्थ तयार होऊ शकतो. म्हणजे कांदा टोमॅटो मिक्स करून तुम्ही असं उत्तप्पा सारखे सुद्धा हे घावणे काढू शकता. पण खरं तर घावणे असेच खूप छान लागतात, नुसते कोरी चाय. आणि आता हा घावना मी बघा ह्याच्याबरोबर कोरी चाय खूप छान लागते. कोरी चायमध्ये हे घावणे मस्त असे बुडवून खायचे, एक नंबर. कोकणातूनच. कोकणातून कुठे मॅडम तुम्ही? मी सावंतवाडी. तुम्ही कुठून बोलताय? मी गोवा. अरे वा, गोव्याला फिरायला यायला पाहिजे. मी खूपच. हा, तर आता घावणे मी तव्यावर घातलेले आहे. गॅस बारीक करायचे आपल्याला. परत तुम्हाला मी एकदा दाखवते घावना आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला चटणी करून दाखवते. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. नाहीतर चटणीमध्ये आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकार, पण आमच्या कोकणात एकदम साध्या सोप्या पद्धतीत चटणी केली जाते.
तर घावणे बघा मस्त असे, तुम्हाला तरी मी ओपन हे बघा उघडे करून दाखवते. हे बघा आहे की नाही जाळीदार असे घावणे. पाणी कधी पण जेव्हा आपण घा-, घावण्याचं पीठ करतो लगेच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. हवं तर तुम्ही अ, पाणी घातल्यानंतर घावना एक करून बघायचं, जर घावना व्यवस्थित होत नाही तर थोडं अजून पाणी घालायचं, लक्षात ठेवा. तर आता बघा ताट काढते. हा घावना आपल्याला फोल्ड करायचा आहे, हा काढायच्या आधी हे बघा, म्हणजे हा बघा, कारण आपण घावण्याचे व्हिडिओ असे डायरेक्टली पण लाईव्ह मध्ये व्हिडिओ केले की माणसांना कळतं की एवढं कसं करतात, कसं म्हणजे थोडं सुद्धा स्किप होत नाही ना, त्याच्यामुळे. आता हे मी घावना काढून घेते. बघा एका साईडनीच मी बघा अजून फक्त हे केलं तरी बघा असा लगेच सुटला जातो. म्हणून पहिला घावना काढताना तो घावना तुटू शकतो किंवा दोन घावणे तरी तुटू शकतात आपले. आता एक अजून एक घावना काढून दाखवते आणि मग तुम्हाला मी चटणी करून दाखवते. आणि घावणे करायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. मस्त अशी कोरी भूक कधी लागली तर घावणे आणि चटणी, तांदूळ भिजत ठेवायचे. पिठाचे सुद्धा करतात, पण पिठापेक्षा तांदळाचे घावणे जे आहेत ना खूप छान लागतात. नाहीतर आमच्याकडे असं गिरणीवर म्हणजे तांदूळ धुवून चांगले ते गिरणीला लावून ठेवतात त्याचं पीठ आणि मग ते घावणे करतात. पण मला ते घावणे आवडत नाही, मला ह्या पद्धतीतच घावणे आवडतात. तर आता हे घावणे बघा मस्त असे तीन केलेले आहेत मी, अजून हे दोन करते आणि मग तुम्हाला चटणी दाखवते. असा हा सडसडीत घावना, हे बघ जरा सुद्धा चिकट नाहीये, उचलताना तुटत सुद्धा नाहीये, फक्त थोडासा थंड होऊन द्यायचा. हा घावना काढायच्या आधी तो घावना फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला उद्या कुठली रेसिपी बघायची आहे लाईव्ह मध्ये ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की बनवेल तुमच्यासाठी.
तर हा घावना पण झालेला आहे बघा, काढून घ्यायचा. अ, तुमच्या दिवाळीचा फराळ संपला का? हो मॅडम संपला. तुम्ही बनवला नाही का फराळ? हे बघा असा फोल्ड. तुम्हाला खायचं तर या तुम्ही, मी नक्की बनवून देईल परत. हे बघा असा झालेला आहे. आता घावणे रेडी आहे. हे बघा मस्त असे घावणे रेडी आहे. आता तुम्हाला मी चटणी करून दाखवते. श्रद्धा मॅडम, दीप्ती मॅडम कुठे गायब झाला तुम्ही? तर हा आता मी घावणे करून झालेले आहेत. हे सुद्धा आपण हे बघा असे फोल्ड करायचे. मुलांना संध्याकाळी मस्त असे. आता काय होतं की घावणे करताना थोडंसं गॅसवर, कारण आपण ते तव्यावर घालताना जरा छिंतडे उडतात, त्याच्यामुळे जरा असं गॅस खराब होतोच. मी येते. हो या या मॅडम या. आता तुम्हाला मी चटणी करून दाखवते. चटणीसाठी मी मिक्सरचं एक भांडं घेते. तर हे बघा ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि मिरची एकदम साध्या सोप्या पद्धतीत चटणी करून दाखवते. नाहीतर त्यात चण्याची डाळ वगैरे असं काही घालायचं नाही. घावण्यासाठी चटणी एकदम साध्या सोप्या पद्धतीत करायची. मिरची एक घेतलेली आणि लसणाच्या तीन पाकळ्या घेतल्या. आधी ही मिक्स करून घेते, नंतर आपल्याला पाणी घालायचंय. श्रद्धा मॅडम तुम्ही काय केलात फराळ ह्यावेळी? Snehal Snehal Sonawane, hi Snehal madam, Sonawane madam. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. मॅडम मी आज घावणे आणि चटणी केली होती, तुम्ही खूप लेट आलात, पण मी तुम्हाला रेसिपी सांगते मी कशी केली काय ती. आणि हे मस्त असे घावणे पण तयार आहे, सडसडीत बघा मस्त असे केलेले. तुम्ही जर कोकणातून असेल तर तुम्हाला माहितीच असणार घावणे कसे करतात ते, पण काही काही जणांना घावणे जमत नाही, चिकट होतात घावणे. तर त्यासाठी म्हणून मी आज घावणे आणि चटणी हा आपल्या कोकणातला स्पेशल मी पदार्थ घेऊन आलेले. घरोघरी आपल्या कोकणात केला जातो हा पदार्थ, आठवड्यातून एकदा तरी हा पदार्थ आपल्याकडे असतोच. चटणी करून घेते. चटणीसाठी मी खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण घातले तीन पाकळ्या.
आता ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी सुद्धा घालायचंय आणि थोडंसं मीठ सुद्धा घालायचंय, कारण मग चांगलं मिक्स होतं चटणीमध्ये. मॅडम तुम्ही कुठून बोलता? स्नेहल सोनावणे मॅडम. आता थोडंसं याच्यात पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. चटणी पण आता तयार झाली, तरी पण एकदा मी बघते, अजून थोडीशी एकदा भरडून घ्यावी लागणार. चटणी आता तयार आहे. आता आपण ही काढून घ्यायची. मस्त असं घावणे आणि चटणी. हे बघा, तर तयार आहे मस्त असे घावणे आणि चटणी. जाळीदार असे घावणे तयार आहे. आणि ज्याला कोणाला घावणे येत नसतील त्यांनी नक्की हा व्हिडिओ पहा. हे बघा मस्त असे, हे बघा.
आता जर असे गरम आहेत, थोडे अजून जरा थंड झाले की मस्त असे सुटले जातील. थोडेसे अजून जरा गरम आहेत, थोडे थंड होऊन द्यायचे, मग हे घावणे मस्त होतात. खूप रेसिपी असतात तुमच्या, छान, thank you ma'am. तुम्ही बघता माझ्या रेसिपी. तर आता घावणे रेडी आहेत आणि चटणी सुद्धा रेडी आहे. तर आणि तुम्हाला जर मुलांना टिफिनमध्ये जर द्यायचा कधी नाश्ता वगैरे असेल तर तुम्ही ह्या घावण्याच्या हे बघा, ह्या पिठामध्ये ना तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर किंवा कोथिंबीर असं सगळं मिक्स करून सुद्धा एक नवीन नाश्ता तयार होऊ शकतो. आणि मुलांना असं सॉ सॉसपेक्षा तर खोबऱ्याची चटणीच खूप छान लागते याच्याबरोबर. आणि मस्त असा हा नाश्ता तुम्ही देऊ शकता. किंवा सात सात काप्याचे घावणे पण म्हणजे ह्यामध्ये आपण करून दिला आणि त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे गूळ आणि खोबरं असं करून गोड हा पदार्थ पण तयार होतो. सात कापाचे घावणे म्हणतात त्याला. तर असे तीन पदार्थ हे तयार होऊ शकते ह्या ह्याच्यापासून. तर नक्की तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी तर नक्की बनवा. तर तयार आहे मस्त असे हे घावणे. आवडले असतील तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर मी चटणी सुद्धा केलेली आहे. हे बघा, मस्त असे जाळीदार घावणे रेडी आहे. आणि नक्की पहा हा व्हिडिओ आणि आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका. चला आपण भेटूया अशाच नवनवीन पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.